नमस्कार, सपनास किचनमध्ये तुम्हा सगळ्यांचं खूप मनापासून स्वागत. तर मंडळी, कार्तिक अमावस्या झाली की सुरू होतो तो मार्गशीर्ष आणि मार्गशीर्ष महिन्याच्या पहिल्याच दिवशी महाराष्ट्राचं आराध्य दैवत असलेल्या खंडेरायाचे घट बसतात. हे घट सहा दिवस असतात आणि सहाव्या दिवशी बाजरीची भाकरी आणि वांग्याचं भरीत करून याचा नैवेद्य दाखवला जातो आणि त्याची सळी उचलली जाते आणि त्याच्या आदल्या दिवशी नागदिवे आणि बाजरीचे उंडे बनवतात. तर हाच मेनू आज आपण बघणार आहोत. तर बाजरीचे उंडे, गरमागरम वरण, त्यावरती भरपूर असं साजूक तूप, त्यासोबत तोंडी लावणीला मेथीची भाजी, असा हा मेनू असतो. चला तर मग रेसिपीला सुरुवात.
तर इथे मी अर्धा किलो बाजरी स्वच्छ निवडून घेतलेली आहे. तर ही बाजरी आता आपल्याला थोडीशी गरम करून घ्यायची आहे. तर भाजायची नाही आहे, तर फक्त आपल्याला गरम करून घ्यायची आहे. तुम्ही जर गिरणीतून दळून आणणार असाल तर गरम करायची गरज नाही आहे. तुम्ही डायरेक्ट गिरणीमधून दळून आणली तरीही चालेल, फक्त ती आपल्याला जाडसर अशी दळून आणायची आहे. तर इथे बघा, बाजरी मी थोडीशी गरम करून घेतलेली आहे, हाताला ती गरम लागते आहे. आता मी गॅसची फ्लेम बंद करते आहे आणि ही बाजरी आता आपल्याला पूर्णपणे थंड करून घ्यायची आहे. तर अगदी दहा ते पंधरा मिनिट ही बाजरी मी अशीच ठेवली आणि ती पूर्णपणे आता थंड झालेली आहे. आता मिक्सरच्या भांड्यामध्ये घेऊन ती आपल्याला थोडीशी जाडसर अशी दळून घ्यायची. आता जाडसर म्हणजे कशी, तर बघा इथे थोडी हलकीशी रवाळ अशी ही बाजरी मी इथे दळून घेतलेली आहे. तर अशाच पद्धतीने सगळी बाजरी मी इथे दळून घेतलेली आहे. तर तुम्ही गिरणीतून जरी दळून आणली तरी पण ती थोडीशी रवाळ अशी दळून आणा. तर यापैकी मी अडीच वाट्या इथे बाजरीचं पीठ घेते आहे. तर सगळ्या पिठाचे उंडे मी नाही बनवणार, तर त्यातलं अडीच वाट्या पीठ मी इथे घेतलेलं आहे. यामध्ये आता चवीपुरतं आपल्याला मीठ घालायचं आहे आणि मस्त स्वाद यावा यासाठी यामध्ये एक अर्धा चमचा सुंठ पावडर, एक चमचा तीळ घातलेले आहेत आणि एक चमचा बघा इथे बडीशेप मी थोडीशी कुटून घेतलेली आहे ती घालते आहे. आणि आता याला व्यवस्थित असं मिक्स करून घ्यायचं आहे. तर व्यवस्थित मिक्स केल्यानंतर हे पीठ आता आपल्याला भिजवून घ्यायचं आहे, याचा घट्टसर गोळा करायचा आहे. तर यासाठी आपण एकदम गरम पाणी घेणार आहोत. तर इथे मी गरम पाणी करून घेतलेलं आहे. तर थोडं थोडं करून हे पाणी या पिठामध्ये घालून घ्यायचं आहे. तर एकदम घालायचं नाही आहे, नाही तर पीठ पातळ होण्याची शक्यता असते. तर अगदी थोडं थोडं पाणी मी यामध्ये घालते आहे आणि अगदी उलथाण्याच्या मदतीने हे आपल्याला व्यवस्थित मिक्स करून घ्यायचं आहे. तर बघा, अंदाज घेत घेत पाणी घालायचं आहे आपल्याला. अंदाज आला की नंतर आपल्याला ही हातानेच व्यवस्थित मळून घ्यायची आहे. तर मळताना कोमट पाण्याचा हात घेऊन व्यवस्थित हे पीठ आपल्याला घट्टसर मळून घ्यायचं आहे.
तर पीठ आपल्याला जास्त पातळ करायचं नाही आहे. तर बघा घट्टसर गोळा मी इथे बनवून घेतलेला आहे. तर ही रवाळ आपण दळून घेतलं होतं त्यामुळे याला भिजण्यासाठी आपल्याला थोडा वेळ द्यावा लागेल. तर यावरती झाकण ठेवून पंधरा ते वीस मिनिट हे आपल्याला असंच ठेवून द्यायचं आहे. तर पीठ मुरतंय तोपर्यंत आपण भाजी बनवून घेऊया. तर इथे एक जुडी मी निवडून स्वच्छ धुवून एका चाळणीवरती निथळायला ठेवलेली आहे. त्यासाठी इथे मी दोन चमचे मुगाची डाळ स्वच्छ धुवून भिजवत घातलेली आहे आणि इथे थोडासा हिंग आणि हळद घेतलेली आहे. भरपूर असा लसूण घेतलेला आहे मी इथे, थोडंसं चवीपुरतं मीठ आणि दोन मिरच्यांचे तुकडे घेतलेले आहेत. आता तुम्ही मिरची इथे वाटूनही घालू शकता. तर कढईमध्ये साधारण एक ते दीड चमचा आपल्याला तेल घ्यायचं आहे. तेल छान गरम झालं की यामध्ये लसणाचे तुकडे घालायचे आहेत. तुम्ही लसूण ठेचून घातला तरीही चालेल. तर बघा कोणत्याही हिरव्या भाजीला भरपूर लसूण घातला ना की त्याची चव मात्र अगदी अप्रतिम येते. तर बघा लसूण मी व्यवस्थित परतून घेतला. त्यानंतर त्यामध्ये आपल्याला मिरचीचे तुकडे घालायचे आहेत, तोही लसणासोबत व्यवस्थित आपल्याला परतून घ्यायचे आहेत. आता यामध्ये आपल्याला हिंग आणि हळद घालायची आहे आणि फक्त ती तेलामध्ये मिक्स करून घ्यायची आणि लगेच यामध्ये आपण स्वच्छ धुवून ठेवलेली मेथीची भाजी घालायची आहे आणि भाजी आपल्याला व्यवस्थित मिक्स करून घ्यायची आहे. तर बघा इथे भाजी आपल्याला दिसताना खूप दिसतीये, पण थोडीशी याला वाफ लागली की भाजीची क्वांटिटी खूप कमी होते. त्यानंतरच आपल्याला यामध्ये मीठ घालायचं आहे. तर थोडी भा भाजी मी थोडी मिक्स करून घेतली. आता यामध्ये मी भिजवून ठेवलेली डाळ घालतीये आणि पुन्हा याला थोडंसं परतून घ्यायचं आहे. तर आता इथे तुम्ही बघू शकता भाजीची क्वांटिटी आपली खूप कमी झालेली आहे आणि आता यामध्ये आपल्याला मीठ घालायचं आहे. तर बघा चवीपुरतं मीठ यामध्ये मी घालून घेतलेलं आहे. मीठ जर तुम्ही आधीच घातलं तर भाजी खारट होण्याची शक्यता असते. तर मीठ घालून मी एकदा याला हलवून घेते आणि अगदी थोडंसं पाणी यामध्ये घालायचं आहे, म्हणजे भाजी शिजण्यापुरतंच पाणी यामध्ये घालायचं आहे. व्यवस्थित पुन्हा एकदा याला मिक्स करून घ्यायचं आहे आणि यावरती झाकण ठेवून एक पाच ते सहा मिनिट ही भाजी आपल्याला शिजवून घ्यायची आहे. तर एका दुसऱ्या गॅसवरती मी डाळ आणि भाताचा इथे कुकरही लावून घेतलेला आहे. तर एक पाच ते सहा मिनिटांनी मी यावरचं झाकण काढतीये. तर इथे भाजी बघा आपली पूर्ण छान अशी शिजलेली आहे. तर इथे बघा एक त्यातला जाड देठ घ्यायचा आणि तो हाताने थोडासा कुस्करून बघायचा. तर हे बघा भाजी आपली अगदी व्यवस्थित शिजलेली आहे. तर गॅसची फ्लेम इथे बंद करते आणि ही भाजी एका बाउलमध्ये काढून घेऊया. तर जेव्हा आपण लोखंडाच्या कढईमध्ये भाजी करतो ना तेव्हा ती जास्त वेळ त्यामध्ये नाही ठेवायची. भाजी तयार झाली की त्यातनं लगेच आपण दुसऱ्या भांड्यात काढून घ्यायची. तर बघा इथे अशा प्रकारे मेथीची मस्त भाजी तयार झालेली आहे. तर इकडे बघा पीठ आपलं छान मुरलेलं आहे. तर आधीपेक्षा थोडंसं हे जसं भिजवलं होतं त्याहून थोडंसं हे घट्ट झालेलं आहे. तर आता थोडा थोडा पाण्याचा हात घेऊन यातलं थोडं थोडं पीठ घेऊन हे आपल्याला अशा प्रकारे मळून घ्यायचं आहे आणि थोडंसं मऊ करून घ्यायचं आहे.
तर मळताना बघा थोडासा मी पाण्याचा हात घेऊनच हे मळतीये. तर बघा इथे मऊसर असं पीठ हे मी बनवून घेतलेलं आहे आणि अगदी छोटासा उंडा मी त्यातला काढून घेतलेला आहे, खूप मोठा नाही घ्यायचा आहे. तर बघा अशा प्रकारे याची आपल्याला वाटी बनवून घ्यायची आहे आणि जेवढं पातळ साईडचं कवर करता येईल तेवढं ते आपल्याला पातळ करून घ्यायचं आहे. तर उंडा बनवण्याची पद्धत बघा, एकदा याची वाटी तयार झाली की बघा बोटांच्या मदतीने हातामध्येच हे फिरवत फिरवत आतल्या साईडला थोडं थोडं हे दुमडत जायचं आहे आणि त्याला बंद करत जायचं आहे. तर दोन्ही हातांच्या मध्ये फिरवत फिरवत अशा प्रकारे याचं तोंड आपल्याला बंद करून घ्यायचं आहे. तर बघू शकता हलकंसं याचं तोंड बारीक झालेलं आहे. अशाच पद्धतीने ते पूर्णपणे आपल्याला मिटवून घ्यायचं आहे. तुम्ही एक दोन उंडे अशा प्रकारे बनवले की तर आपोआप त्याची तुम्हाला प्रॅक्टिस होऊन जाईल. तर बघू शकता अशा प्रकारे हा इथे उंडा तयार झालेला आहे. आता याला थोडासा आपण ओव्हल शेप देऊया. हातामध्येच थोडंसं फिरवून फिरवून याला ओव्हल शेप देऊन घेते मी. तर बघू शकता अतिशय सुरेख असा उंडा इथे आपला तयार झालेला आहे. तुम्हाला वाटतंय का हा आतून पोकळ झाला असेल? तर याला एका प्लेटमध्ये ठेवून देऊयात. आणि आता उंडा बनवण्याची एक सोपी ट्रिक तुम्हाला सांगते. तर इथे बघा मी एक काकडी घेतलेली आहे, अर्धी कापून घेतलेली आहे, त्याला थोडंसं पाणी लावून घ्यायचं आहे आणि या काकडीच्या मदतीने हा उंडा अशा प्रकारे आपल्याला बनवून घ्यायचा आहे. अशा प्रकारे केलेला उंडा अगदी छान पातळ असा तयार होतो आणि खूप पटकन तयार होतो. तर बघा अशा प्रकारे काकडीवरती हे प्रेस करून करून ही वाटी मी इथे बनवून घेतलेली आहे. हलक्या हाताने गोल फिरवली की आपोआप ही काकडी साईडला होते आणि आता हा उंडा आपल्याला पहिल्याप्रमाणे बंद करून घ्यायचा आहे. तर तुम्हाला कोणती पद्धत सोपी वाटेल त्या पद्धतीने तुम्ही अशा प्रकारे हे उंडे बनवून घेऊ शकता. फक्त त्याचं लेअर जास्त जाड राहता कामा नये, थोडंसं ते पातळ करण्याचा आपल्याला प्रयत्न करायचा आहे. तर बघा अशा पद्धतीने हा उंडा मी इथे बंद करून घेतलेला आहे. तर बघू शकता हा देखील उंडा अतिशय मस्त असा इथे तयार झालेला आहे. तर अशाच प्रकारे सगळे उंडे आपल्याला बनवून घ्यायचे आहेत. आणि आता उंडे बनवले, आता दिवे कसे तयार करायचे ते बघूयात. तर छोटासा गोळा घेतलेला आहे, त्याला बघा अशा प्रकारे मी आकार देऊन घेतलेला आहे आणि अशा पद्धतीने बघा अंगठ्याच्या आणि बोटांच्या मदतीने याला वरच्या साईडला अशा प्रकारची पोकळी तयार करायची आहे, म्हणजे वाटी तयार करायची आहे आणि दुसऱ्या बाजूला देखील अशीच वाटी आपल्याला बनवून घ्यायची आहे. तर ही वाटी देखील आपल्याला जेवढी पातळ बनवता येईल तेवढी ती आपल्याला बनवून घ्यायची. तर बघा अशा प्रकारे इथे मी हा दिवा बनवून घेतलेला आहे आणि वरच्या साईडला थोडंसं याला अशा प्रकारे चिमटीमध्ये प्रेस करून थोडंसं टोप काढायचं आहे. बघा किती सुंदर दिवा इथे तयार झालेला आहे. तर अशाच प्रकारे इथे दिवे आणि उंडे मी सगळे बनवून घेतलेले आहेत. तर जवळपास एवढ्या पिठामध्ये माझे अकरा उंडे इथे तयार झाले आणि पाच दिवे बनवून घेतले. आता हे आपल्याला वाफून घ्यायचेत. तर चाळणीला मी तेल लावून घेतलं आणि यावर ते मी सगळे दिवे आणि उंडे ठेवून घेतलेले आहेत. आता एका भांड्यामध्ये मी पाणी साधारणतः एक लिटर पाणी घेतलेले आहे, त्यामध्ये लिंबाचा तुकडा घालून पाणी उकळल्यानंतर ही चाळण यावरती ठेवली आणि यावर झाकण ठेवून एक पंधरा मिनिट हे वाफवून घ्यायचे.
तर दिवे वाफवतायत तोपर्यंत इथे आपण वरण घुसळून घेऊया. कुकर थंड झाल्यानंतर मी वरण भात काढून घेतलं आणि यासाठीचं वरण जे आहे ना ते आपल्याला थोडंसं पातळ करून घ्यायचं आहे नेहमीपेक्षा. तर हे मी गरम करायला ठेवलेलं आहे. यामध्ये चवीपुरतं मीठ टाकूया आणि याला व्यवस्थित मिक्स करून याला उकळी यायची आपल्याला वाट बघायची आहे. तर हे उंड्यासाठी फक्त हळद आणि हिंग घालून हे वरण बनवतात, खूप टेस्टी लागतं. तर बघा इथे वरणाला उकळी फुटलेली, एक दोन ते तीन मिनिट हे वरण असंच उकळवून घेतलं. इकडे बघा पंधरा मिनिटे झालेली आहेत. पंधरा मिनिटांनी मी यावरचं झाकण काढलेलं आहे. इथे बघू शकता उंडे आपले थोडेसे कडक झालेले, याचाच अर्थ ते छान वाफवले गेलेले आहेत, उकडले गेलेले आहेत. तर ही चाळण मी आता काढून घेते आणि पाण्याचा हात घेऊन हे उंडे आपल्याला काढून घ्यायचे आहेत. उंडे जेव्हा चांगले वाफलले जातात तेव्हा त्याचा रंग थोडासा काळपट होतो. तर इथेही आपले तसंच झालेले, म्हणजे उंडे आपले अगदी व्यवस्थित असे तयार झालेले आहेत.
तर अशा प्रकारे इथे उंडे आणि नागदिवे आपले इथे बनवून तयार झालेले आहेत. तर हे उंडे कसे खायचे ते तुम्हाला मी दाखवते आणि दिवे कसे प्रज्वलित करायचे ते देखील दाखवते.
तर त्याआधी आपण नैवेद्याचं ताट भरून घेऊया. तर भाताची मुदी घेतलेली, त्यावर वरण घातलं, भरपूर साजूक तूप घातलं, शेजारीच मेथीची भाजी आणि हे गरमागरम वाफाळलेले उंडे. आता या दिव्यांमध्ये तुपाची वात घालून हे आपल्याला प्रज्वलित करून याने आपल्याला खंडेरायाला ओवाळायचं आहे. आता इथे बघा हे उंडे किती पातळ आणि पोकळ झालेले आहेत. मी तुम्हाला एक उंडा फोडून दाखवते, तुमच्या लक्षात आलंच असेल की उंडे आपले किती छान झालेले आहेत, एकदम खुसखुशीत असे झालेले आहेत. तर हे खायची पद्धत सांगते. तर अशा प्रकारे उंड्याचे यामध्ये तुकडे करायचे आणि त्यावरती गरमागरम वरण घालायचे आणि त्यावरून भरपूर असं साजूक तूप घालून मस्त या वरणावरती हे कुस्करून हे उंडे खायचे. तर तुम्हाला सांगू का, खरं तर या उंड्यांपेक्षा ना ते जळालेले जे दिवे आहेत ना ते खायला खूप मजा येते. तर मंडळी तुम्ही देखील अशा प्रकारे हे नागदिवे आणि उंडे नक्की तयार करून बघा आणि कसे झाले ते मला कमेंट करून नक्की सांगा. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा आणि अशा छान छान रेसिपी पाहण्यासाठी सपनाज किचनला सबस्क्राईब करायला अजिबात विसरू नका. भेटूयात अशाच एका मस्त रेसिपीसोबत, तोपर्यंत धन्यवाद.